नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे mazi ladki bhahin yojana. मित्रांनो, mazi ladki bhahin yojana ही महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत आहे आणि ह्याच्यामध्ये आता नवीन बदल झालेले आहेत ते म्हणजे कोणते, एकूण टोटल मित्रांनो 12 बदल झालेले आहेत आणि त्याचा GR आलेला आहे. GRची लिंक मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. यामध्ये PM किसान, बँक खाते, पासपोर्ट फोटो आणि पात्र यादी याची सविस्तर माहिती मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय काय बदल झालेले आहेत. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो आता. तर मित्रांनो हा आहे GR मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा हा GR आलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे 12 बदल झालेले आहेत ते 12 बदल कोणते ते मी तुम्हाला आता सांगणार आहे मित्रांनो. इथं खाली दिलेला आहे शासन निर्णय. शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी व प्रभावपणे व सुलभपणे होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्याची मान्यता देण्यात आहे मित्रांनो. तर इथं काय दिलं, पहिल्या दिलेल्या कुटुंबाची व्याख्या. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहणार आहे मित्रांनो. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्याची अविवाहित मुले मुली. समजलं मित्रांनो, जे कुटुंब जो प्रमुख असतो त्याचा पती असो किंवा पत्नी आणि त्याच्यामध्ये तुमची मुलं असतील ती जो कुटुंब प्रमुख म्हणून राहणार आहे. दुसरा आहे मित्र, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणं शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर परराज्य जन्मात झालेल्या व ती सध्या महाराष्ट्र वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील आदिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा आदिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. याशिवाय महिलेच्या पतीचं 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर पाचवा मित्रांनो, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. सहावा आहे, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, CRP म्हणजे मदत कक्ष प्रमुख व CM city mission manager अशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राकृतिक करण्यात येत आहे मित्रांनो. सातवा आहे, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचा लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM किसान, पोषण मॅनेजर, PM सुविधा, JSY, PMMVY व अन्य तत्सम योजना जसे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांना डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC आधार ॲटोजन यापूर्वीचे झाले असल्याचे सदर लाभार्थ्यांनी केवळ ऑफलाईन अर्ज करून घ्यावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलेकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. त्यानंतर आठवा मित्रांनो, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेवक राहतील. तसेच समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करायचं आहे मित्रांनो. त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन हे दोन्ही पद्धतीने लाभार्थी नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप किंवा पोर्टलवर करण्यात यावा मित्रांनो. त्यानंतर नववा बदल काय आहे? ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाले त्याचे निराकरण करण्यात यावे. तसेच दुरुस्ती म्हणजे डुप्लिकेशन टाळण्यात यावे मित्रांनो. त्यानंतर दहावा मित्रांनो, शासन निर्णय 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महापालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यास आलेली आहे मित्रांनो. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महापालिकानुसार मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये 11वा आहे, तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जो 12वा मित्रांनो, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सेवा केंद्र, अंगणवाडी प्रवेशिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एकूण पात्र लाभार्थ्यांचा अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलद्वारे प्रति यशस्वी पात्र लाभार्थी नोंद झाल्यानंतर 50 रुपये या प्रोत्साहनाने भत्ता घ्यायचा आहे मित्रांनो. सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला 50 रुपयाच्या वरती एकही रुपया मित्रांनो तुम्हाला कुठे द्यायचा नाही आहे. जर कोण जास्त घेत असेल तर तुम्ही ते कंप्लीट करू शकता मित्रांनो. आणि सदरचा जो शासन निर्णय आहे हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्यानुसार तो तुम्हाला महाराष्ट्राच्या www.maharashtra.gov या संकेतस्थळावर उपलब्ध होऊन भेटून जाईल मित्रांनो. तिथे जाऊन तुम्ही हा जो GR आहे तो वाचू शकता आणि ह्याची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ती तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो GR पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जे 12 बदल झाले याची थोडक्यात माहिती दिली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.